मी काय केलं, आर्यन, अय आर्यन, आर्यन, अय आर्यन, इकडे ये, पळ वर धास. माझी काय चूक झाली, आज जरा मला आंघोळीला वगैरे उशीर झालेला आणि मग त्याच्यानंतर हे साफसूफ केलं मी, देवपूजा वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग लेट म्हणजे इकडं जाऊन बसलो गप्पा. आर्यन दुधाचा कॅन्ड घेऊन जारा पिल्या, मी गाडी घेऊन येतो. <laughs> बघा या पोरानं चांगल्या वाईट कसले पण दिवस असतात आणि हात कसं करून टाकले बघा की त्यानं. इकडे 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 सगळ्यांना दिसू दे की तू काय केलतास, कशाला काढतोय आता. चल जा जा, मी गाडी घेऊन येतो, तिथं व्हिडिओ तयार करून आणतोय, तिथंच अपलोड करू. काय झालं मग, मला झालेला उशीर, मग मी लागलो व्हिडिओ बनवायच्या नादात. नाही, मी पहिलं गेमच खेळत बसलो. खरं इथं चुक, खाली बसतो, खाली बसतो,
खाली बसा,
खाली बसा म्हणून छडी घेऊन मॅडम फिरते आमची. तर माझ्या लक्षात, आर्यन जाना पटकन पळ. बघा पोरानं काय करतोय खेळ.
अगं बसा मला.
कसल्या चांगल्या चांगल्या दिवसाचं सणासुदीचं त्यानं मुद्दाम कसं हाताचं केलंय बघा की. उठ की.
चला तुम्ही.
अरे मी आलोच ना दुधाचं कॅन घेऊन, नुसता निघ तर मी आलो. मग माझ्याकडनं अशी चूक झाली, व्हिडिओ स्टार्ट केला ना मी, त्याच्या खूप वेळ आधीच मी व्हिडिओ करायला आलेलो. तर ही काय बोलली, तिथं माणसं उभे होते, थांबा थोडं त्यांना जाऊ द्या. मग मी कार्ड बंद केलेला, माझ्या लक्षातच नाही, मी असाच बंद गेम खेळत बसलो. अरे नार पटकी पळकी उठणी, जोरात पळत जा. ती युवराज काल कसा पळत आलेला, त्याला मोबाईल दे गं. मी आलो तिथं घेऊन.
फोन लावला असं तिथं.
पळत पळत जा, जोरात असं पळत जा बघ. म्हणजे कसं असं घरी वाटोळं होतंय ना, त्यापेक्षा तेवढं खायला. छडी बघा मॅडमची छडी, मार मार की छडीनं मार की मला मार की. माझी त्रिशा लय मस्त दिसते ना, कसं का लेकरं असं आई बापासाठी मस्त दिसते. माझी त्रिशा मला लय आवडती, लय म्हणजे लय लय मुका घेतल्या तिच्या. त्या मुक्या घेण्याच्या नादात तर मी परत कार्ड चालू करायचं विसरून गेलो. हा केला हात मॅडम मम्मीला हात कर, हात कर, पुढं पुढं हात कर, पुढं हात कर. नाटक करू नको ग, नाटक करू नको म्हण की, नाटक करू नको म्हण. पप्पाला नाही मारत, नाटक करू नको म्हण. हात पुढं कर, नाटक त्याला सांग की त्रिशा नाटक करू नको. बोल की बोल ना.
मी नाटक करत नाही तर नाटक.
चिमणी उड. हा काल अशी करत करत पणा म्हणते काका उड. आर्यन गेला काय ग पळत तो? आर्यन गेला काय र? गेला असेल तर कसा म्हणेल गेलो र म्हणून. अय काय म्हणली? कोणाला हाक दिली? हा भाऊ. पहिलं आर्याच म्हणायची, रोहनला पण आर्या आणि त्याला पण आर्याच.
काल आबीला आबी म्हणत होते, मग मी म्हणले आबी म्हणायचं नाही, भाऊ म्हणायचं.
आता म्हणते भाऊ.
मग सॉरी बोल का, सॉरी बोल आबी, भाऊ सॉरी, भाऊ सॉरी सॉरी. ते काय ऐका ना. अय आबी, तुला ऐकू येत नाही का? सॉरी.
हा मग आपणच शिकवायला पाहिजे ना, मग असल्या गोष्टी त्यांना कोण शिकवणार आहे आपल्याशिवाय.
पण सॉरी ते मनानं शिकलेले.
बघ त्या गणूला दगड मारला. तिला म्हशीला सोडून नेलं ना पुढं, लगेच सोडून द्यायचं, म्हणजे तो असला गवत फिवत खातो.
ते खात नाही गवत, घरात शिरून घेते.
लगेच खाणं खात असत्यात होय. तू आईच्या पोटात निघाली डायरेक्ट जेवणच करत निघाली काय? 100 नाही तुला वाटतंय तसं, पण काय नाही तुझ्या नाकात काय नाही. नाही हा, मम्मीला मारकी नाटक करून ते काय म्हण. हात पुढं कर रे, हात पुढं,
मी कर छडी माझ्याकडे दे एक, माझ्याकडे दे एक, दे माझ्याकडे.
हात पुढं कर, हात पुढं कर रे मम्मी. नाटक करू नको म्हण की.
हा आता कर. मी करणार नाही, मी करणार नाही हात, मी करणार नाही.
हात कर पुढं, ए हात पुढं कर, हाणू का तुला कापून टाकेल. हात कर पुढं, कापून टाकेल म्हण. कशी मारती मॅडम, मॅडम मला मारती ही, मला शिव्या देती. का शिव्या देती म्हण त्यांना?
काळी म्हैस.
तुला काळी म्हणती हित. ह्या गंधाला मी कालपासनं लपूनच ठेवलाय.
मी आज
काय करते ती लेकरं, पटकन डबी काढतात लावतात, नाचायला लागली बघा. आता तुम्हाला या व्हिडिओत गाणे पिणे काय ऐकू येणार नाही, कारण डीम लाईट आहे. बघा कसा उजेड आहे.
हा गरबा
आहा हे डंगळांग नकळंग डंगळांग नक टिटोडा काय गरबा वेंग लागे मजेदार.
गरबा.
हा. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, टक मक देखरी मामारी छुरी देखन मन.
लाडे राहायच्या.
ए मारा हुसिया मारा लाडे रहुसिया, पाखरा आजाद केलं तुला, प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. <laughs> तो काय होता माहितीये का लास्ट मोमेंट का धोका, ते लास्टला पाखरा असं इमोशनली आझाद केलं तुला, गद्दारी करून तूच मन, आधी चुकलं होतो मी म्हणून झुकलं होतो मी. पप्पी दे पटकन ये पळ. आ आ मया करते माझी काय नाही लागाया ते खून आहे जन्मता जन्मता खून आहे हे का नाही खून आहे. हा हे कर की आजाद केलं तुला. खोट खोट कॉपी नका बसू घरी, चला हॉटेल जलपरी. तो डायलॉग लय फेमस झाला. खोट अहो कुठून, अहो कुठून, आम्ही इथून, आम्ही घरून. त्या भावलीची मम्मी कुठं आहे त्रिशा? बालाजी. काकानं तिच्या मम्मीपासनं आणली आहे ती भावली. ती म्हणतोय काका तिथं, काका काय म्हणायला लागलाय, भावली आणू आपण. मी असली भावली आणू. आयो बर.